नमस्कार मैत्रिणींनो, Ganga YouTube channel मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मी आज आणलेला आहे श्रीयंत्र, त्याची स्थापना करणार आहे विधियुक्त पद्धतीने. आज आजचा वार आहे गुरुवार. चला चला मग मस्त श्रावण महिन्यातला तिसरा गुरुवार आहे. माझी खूप दिवसाची इच्छा होती श्रीयंत्र घ्यायची, पण काही योग्य वेळ आलेली नाही. पण आजचा दिवस शुभ होता, चांगला होता, म्हणून श्रीयंत्र आलेलं आहे माझ्या घरी. महालक्ष्मीची स्थापना केलेली आहे. गणपती बाप्पाला आधी स्नान घालून घेतलं, पंचामृतानं त्यांची पूजा केली. दोन्ही साईडला दोन आधी दीप प्रज्वलित केले, गजलक्ष्मीची पूजा केली आणि आता करत आहे श्रीयंत्राची. त्याला पण पंचामृताने स्नान घातलेलं आहे. गंग हळद कुंकू ओलं करून त्यांनी पण स्नान घालून घेतलेलं आहे, स्वच्छ पुसून घेतलेलं आहे आणि एका प्लेटमध्ये ठेवलेलं आहे. तर आता मी आज करणार आहे श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन. गुरुवार आहे म्हटलं चला, ह्या आधी पण मी भरपूर वेळा केलेला आहे, व्हिडिओ पण टाकलेले आहेत. आई कुलस्वामिनीचं केलेलं आहे, महालक्ष्मीचं केलेलं आहे. आज श्रीयंत्रावर माझी खूप दिवसाची इच्छा होती श्रीयंत्र घ्यायची, पण काही योग्य वेळ आलेलीच नव्हती. आणि या श्रावण महिन्यात खूप काही शुभकार्य झाले. श्रीयंत्र मिळालं नवीन, परत मा महादेवाला एकशे आठ मण्यांची रुद्राक्षाची माळ पण घेतली नवीन मी. परत महादेवासाठी नवीन गळती पण घेतलेली आहे. म्हणजे छान वस्तू श्रावण महिन्यात भेटल्या चांगल्या ना. एरवी किती दिवसाची घ्यायची इच्छा होती, पण ते काही मिळत नव्हतं. चला आजचा व्हिडिओ पहा, कसा वाटला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.